नमस्कार बंधू भगिनींनो, मी कोच प्रभाकर कासार माझ्या दैनंदिन तंत्रज्ञानाची ओळख या व्हिडिओ मालिकेमध्ये आपले स्वागत करतो. मी या व्हिडिओ मालिकेच्या 2 नंबर भागामध्ये अ आणि ब भाग आपल्यासाठी प्रसारित केलेले आहेत. अ भागामध्ये मी आपणास गॅस सिलेंडरची माहिती दिलेली आहे. ब भागामध्ये शेगडीची माहिती दिली. ही माहिती ऐकून आपण मला उत्स्फूर्तपणे आपला प्रतिसाद दिला आणि लाईक सबस्क्राईब केले, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. आणि आज मी या व्हिडिओ मालिकेचा क भाग आपल्यासाठी प्रसारित करतो. या क भागामध्ये मी आपणास गॅस रेग्युलेटर आणि गॅस पाईप याच्याविषयी माहिती देणार आहे. तर चला मग सुरुवात करूया गॅस रेग्युलेटरच्या पहिल्या भागाला. तर पहिल्या भागामध्ये रेग्युलेटर म्हणजे काय? तर रेग्युलेटर म्हणजे हा एक सुरक्षा व नियंत्रण उपकरण आहे, जो गॅस सिलेंडरच्या वाल्ववर बसवला जातो. त्याचे कार्य म्हणजे गॅसचा दाब नियंत्रित करून शेगडीपर्यंत सुरक्षित प्रमाणात गॅस पोहोचवणे हे आहे. LPG gas सिलेंडरमधील दाब साधारण 6 ते 7 किलो सेंटीमीटर स्क्वेअर इतका असतो, पण शेगडीला लागणारा दाब हा 0.035 किलो सेंटीमीटर स्क्वेअर इतका असतो. हा दाब कमी करायचं काम गॅस रेग्युलेटर करत असतो. तर आपण आता गॅस रेग्युलेटर या भागामध्ये दुसऱ्या भागात गॅस रेग्युलेटरच्या भागांची माहिती घेऊया. यामध्ये इनलेट नोझल हा सिलेंडरच्या वाल्वला जोडला जातो. आउटलेट नोझल जेथे गॅस पाईप जोडला जातो तो आउटलेट नोझल हा भाग असतो. प्रेशर कंट्रोल नॉब, रेग्युलेटर उघडणे आणि बंद करणे यासाठी प्रेशर कंट्रोल नॉबचा वापर केला जातो. Safety locking system, रेग्युलेटर नीट बसण्याचे संकेत ही लॉकिंग सिस्टम देत असते. डायफ्रॉम हा रेग्युलेटरच्या आतमधला भाग असतो. हा रबरापासनं बनवलेला असतो. हा दाब नियंत्रित ठेवण्यासाठी डायफ्रॉमचा वापर केला जातो. सुरक्षा वाल, अतिरिक्त दाब झाल्यास गॅस सोडतो. ओव्हर प्रेशर रिलीज करायचं काम हा सेफ्टी वाल करत असतो. आता आपण रेग्युलेटरच्या भागांची माहिती घेतल्यानंतर रेग्युलेटरचे प्रकार किती त्याची माहिती घेणार आहोत. ह्या 3 नंबरच्या भागामध्ये रेग्युलेटरचे प्रकार. पहिला रेग्युलेटरचा प्रकार असतो डोमेस्टिक रेग्युलेटर, दुसरा प्रकार असतो कमर्शियल रेग्युलेटर आणि तिसराच प्रकार आहे ॲटोमॅटिक कट ऑफ रेग्युलेटर. तर डोमेस्टिक रेग्युलेटर हा घरगुती वापरासाठी वापरला जातो. कमर्शियल रेग्युलेटर हा हॉटेल, उद्योग आणि मोठ्या बर्नरसाठी वापरला जातो. तिसऱ्या प्रकारचा जो ॲटोमॅटिक कट ऑफ रेग्युलेटर आहे तो गळती झाल्यास आपोआप गॅस बंद करणारा आधुनिक प्रकार आहे. तर आपण अशा पद्धतीने रेग्युलेटरच्या प्रकारांची माहिती घेतली. आता रेग्युलेटर या भागामध्ये चौथ्या नंबरमध्ये आपण रेग्युलेटर लावण्याची योग्य पद्धत याची माहिती घेणार आहोत. तर पहिल्यांदा रेग्युलेटर लावताना सिलेंडरवरील सुरक्षा कॅप काढा. सिलेंडरचा वाल स्वच्छ व धुळीपासून मुक्त ठेवा. नंतर रेग्युलेटरच्या नोझलला वालवर नीट बसवा. रेग्युलेटर खाली दाबून क्लिक आवाज होईपर्यंत घट्ट दाबा. रेग्युलेटरवरील नॉब ऑन करा आणि मग शेगडी सुरू करा. रेग्युलेटर अशा पद्धतीने लावण्याची पद्धत आपण वापरणे योग्य आहे आणि वापरत असतो. यानंतर रेग्युलेटरविषयी कुठली सुरक्षा खबरदारी आपण घेतली पाहिजे ते मी या रेग्युलेटर भागामध्ये 5 नंबरच्या भागात माहिती देत आहे. त्यापैकी पहिली म्हणजे नेहमी ISI mark असलेला रेग्युलेटर IS 9798 वापरा. रेग्युलेटर बसवताना कधीही माचीस पेटवू नका. रेग्युलेटर ओला, तेलकट आणि धुळीने झाकलेला ठेवू नका. रेग्युलेटरचा नॉब ऑन ऑफ करताना जबरदस्ती करू नका. रेग्युलेटरमध्ये गॅस गळती झाल्यास लगेच इमर्जन्सी नंबर 1906 डायल करून संबंधित कंपन्यांची सर्व्हिस घ्या. रेग्युलेटर रबर डायफ्रॉम हा 5 वर्षांनंतर बदलणे आवश्यक असते. तो संबंधित कंपन्यांकडून बदला करून घ्या किंवा तो रेग्युलेटर चेंज करून घ्या. सिलेंडर बसवताना रेग्युलेटर नेहमी बंद करा. गॅस गळतीचा वास आल्यास रेग्युलेटर लगेच ऑफ करा आणि दरवाजे, खिडक्या उघड्या करा आणि घरातील गॅस पूर्णपणे निकामी करा. जुना रेग्युलेटर वापरू नका. एजन्स्यांकडनं नवीन रेग्युलेटर घ्या. अशा पद्धतीने गॅस रेग्युलेटर वापरताना सुरक्षाची खबरदारी आपण घ्यावी. त्यानंतर 6 भागामध्ये मी आपणास त्याचे सामान्य समस्या आणि त्यावरील उपाय याची माहिती देणार आहे. तर गॅस शेगडीच्या ज्वाळा येत नाहीत तर मग आपण तो रेग्युलेटर काढा, तो पुन्हा नीट बसवा. गॅस गळतीचा वास येत असल्यास रेग्युलेटरचे सील खराब झालेले असते, ते संबंधित एजन्स्यांकडून चेंज करून घ्या. रेग्युलेटर फिरत नसेल, जाम झाला असेल तर त्यावर धूळ आणि गंज असू शकतो, त्यासाठी हलक्या तेलाने तो स्वच्छ करा. गॅस कमी प्रमाणात येत असल्यास, प्रेशर कमी येत असल्यास संबंधित कंपन्यांना त्याची तक्रार नोंदवा आणि तो रिपेअर करून घ्या. काही याबरोबर मी टिप्स आपणास सांगणार आहे, त्या आपण लक्षात ठेवा. रेग्युलेटर कधीही स्वतः उघडू नका किंवा दुरुस्ती करू नका. रेग्युलेटर, पाईप, शेगडी या 3 गोष्टींची जुळणी नेहमी व्यावसायिकाकडून करून घ्या. गॅस संपल्यावर रेग्युलेटर बंद करून मगच सिलेंडर वेगळा करा. नवीन सिलेंडर घेताना सील आणि रेग्युलेटरची फिटिंग तपासा. रेग्युलेटरवर कधीही जड वस्तू ठेवू नका.
अशा पद्धतीने रेग्युलेटर हा गॅस प्रणालीचा हृदय आहे. तो गॅस दाब नियंत्रित ठेवतो आणि योग्य वापर, वेळेवर तपासणी व स्वच्छता यामुळे आपली सुरक्षा सुनिश्चित होते. त्यासाठी रेग्युलेटरची नेहमी आपण काळजी घेणे आवश्यक असते. यानंतर रेग्युलेटर ते शेगडी यामध्ये आपण गॅसच्या कनेक्शनसाठी गॅसचा पाईप वापरत असतो. हा pipe rubber nylon braided pipe वापरावा. त्याची लांबी 1.5 मीटरपेक्षा जास्त नसावी. पाईप हा दर 2 ते 3 वर्षांनी बदलून घ्यावा आणि ह्या पाईपावर IS mark असलेला पाईप वापरावा किंवा IS 9573 असा नंबर असलेला तो पाईप आपण वापरला पाहिजे. सामान्य रबर पाईप, पाण्याची पाईप किंवा खराब झालेला पाईप वापरू नये. अशा पद्धतीने मी आपणास गॅस रेग्युलेटर, गॅसची पाईप या संबंधित माहिती दिलेली आहे. ही माहिती आपण ऐकून आपले लाईफ अधिक सुरक्षित, आनंदमय जगाल याची मला खात्री आहे. आणि ही व्हिडिओ मालिका बघून मला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.